नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी आज एका ताईंची कमेंट वाचून दाखवते. म्हणजे हा व्हिडिओ त्यांच्या कमेंट खातरच मी बनवलेला आहे. तर त्यांची जी काही आयडिया असेल तसंच मी इथे तुम्हाला स्क्रीनशॉट देते. तर त्यांची आयडिया आहे, सुपरस्टार रेणू, एक्सलंट मॅम, तुम्ही खूप हार्डवर्क आहात. मला सुचवायचे आहे की की भिंतीवरचे वॉल पीस भिंत सजवण्यासाठी न्यू आयडिया सांगा. तर आज मी या ताईंची रिक्वेस्ट आहे, तर त्यासाठी आपण भिंत सजवण्यासाठीच एक युनिक आयडिया बघत आहोत. आणि ती पण फक्त या जुन्या साड्यांचे जे काही लेस असतात बघा, किंवा मग एखाद्या ब्लाऊज पीसचे आपण शिवलेले नसतात, काही काही साड्यांवरचे ब्लाऊज पीस आपण शिवलेले नसतात, तर त्याच्या त्या पण लेस तुम्ही अशा काढून ठेवू शकता आणि त्याचाच वापर आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्याचबरोबर मला एक आज सकाळी सकाळी एका ताईंचा अकोल्यावरून फोन आला होता, त्यांनी पण माझं खूप कौतुक केलं. तर मी त्या ताईंचे पण खूप मनापासून आभार मानते. अक्षरशः त्यांनी फोन करून सांगितलं, तुम्ही जे तुमच्या आयडिया दाखवतात त्या खूप फार उपयोगाच्या असतात आणि त्या त्या बनवतात पण, मी पण करून बघते म्हणे घरी. तर मला खूप भारी वाटतं की तुम्हाला माझ्या व्हिडिओचा फायदा होतोय. तर असेच तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच आपल्या varshafashion या चॅनलसोबत राहू द्या. आणि प्लीज व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ज्या आपल्या साड्यांच्या लेस असतात बघा, त्या मी इथे घेतलेल्या आहेत. जुन्या साड्यांच्या घ्या किंवा नवीन पण तुम्ही तुमच्याकडे जर लेस असे अवेलेबल असेल तर त्या वापरल्या तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे. आणि इथे मी एक कपडा कट करून घेतलेला आहे ना अस्तरसाठी इथे मी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तर याचं माप मी तुम्हाला सांगते. तर याचं माप आहे साडेनऊ बाय साडेनऊ इंचाचा हा आपण चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅगऐवजी कॉटनचा कपडा घेतला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. माझ्याकडे अवेलेबल होती ही बॅग म्हणून मी घेतली. ठीक आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ती आपण तीनही बाजूने कट केल्याच्या नंतर बघा थोडीशी वाढव घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे आपण जो साडेनऊ बाय साडेनऊ इंचाचा चौकोन घेतला त्याच्यापेक्षा आपण ही थोडीशी वाढव घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला नंतर ती फोल्ड करता येईल. बरं, आता यानंतर इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. तुम्ही कॅनव्हास पेपरऐवजी गोणी पण घेऊ शकता, गव्हाची, तांदळाची, जर नसेल तुमच्याकडे कॅनव्हास पेपर तर. आणि तो आता मी प्रेस करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, मी कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने प्रेस करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचा पार्ट कट करून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला भिंत सजवण्यासाठी, डेकोरेशन करण्यासाठी एक युनिक आयडिया दाखवत आहे. आणि तुम्ही पण तुमच्या रिकाम्या वेळेत अशा पद्धतीने बनवू शकता घरच्या घरी, काहीच अवघड नाही, अगदी सोप्या पद्धतीने. आता ही जी शॉपिंग बॅग आहे ती आपण अशा पद्धतीने ठेवून हिचा पण आपण कडेने अशी फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर शॉपिंग बॅग मी जी जास्त होती ती कट करून घेतली आणि एकच फोल्ड होईल एवढीच मी इथे शॉपिंग बॅग ठेवून घेतलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ती चारही बाजूने फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्या शॉपिंग बॅगमुळे आणि कॅनव्हास पेपरमुळे आपल्या ह्या जे काही भिंतीवर टांगण्यासाठी डेकोरेशन बनवत आहोत आपण ते कडकपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये कॅनव्हास घातलेला आहे. आणि तुम्ही पण तुमच्या रिकाम्या वेळेत अशा प्रकारे बनवू शकता आणि म्हणजे खाली बसण्यापेक्षा आपण काहीतरी कामामध्ये व्यस्त असलं ना की ते एक बरं असतं. तर बघा अशा पद्धतीने घेतल्याच्या नंतर आपण आता इकडेकडेने जी काही लेस आहे ती लावून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि जिथे कोणी कोपरे येईन तिथं अगोदर मी याला डबल फोल्ड करून घेत आहे लेसला. आणि बघा अशा पद्धतीने कडेने अगोदर कडेच्या साईडने लावून घेत आहे, नंतर जिथे कोपरा येईन तिथे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि पुन्हा यावरती स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा जिथे चौ चौकोनी भाग येतो तिथे आपल्याला थोडीशी लेस फोल्ड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तुम्हाला अगोदर थोडीशी म्हणजे प्रॅक्टिस करावी लागेल ती लेस पण लावण्यासाठी. आणि बघा अशा पद्धतीने आपण ही चारही बाजूने ही लेस लावून घेतलेली आहे. इथे मी दोनच लेस वापरलेले आहे, तुम्ही दोनपेक्षा जास्त पण वापरू शकता, कारण की मी इथे चौकोनी कपडा म्हणजे जास्त मोठा पण नाही आणि जास्त छोटा पण नाही असा घेतलेला होता. जर जास्त मोठा घेतला तर जास्त लेस बसतील आणि जर माझ्यासारखाच घेतला तर तुमच्या दोन ते तीन लेसमध्येच काम होणार आहे. आता मी या लेसला डबल टिप पण मारून घेत आहे आणि आपल्या स्वतःच्या हाताने आपण हे आपलं घर सजवणं किंवा आपल्याला जे काही रिकाम्या वेळेचा आपण सदुपयोग करतो ते आपल्यासाठी पण चांगलं असतं आणि आपल्याला पण काहीतरी केल्याचा आनंद पण मिळतो. तर बघा अशा पद्धतीने मी या लेसला डबल टिप आपण मारून घेतलेले आहे आणि अशाच पद्धतीने मी दुसरी पण लेस लावून घेते. म्हणजे माझे इथं दोनच लेस बसतील, तुम्हाला तिसरी पण लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे दुसरी पण लेस लावून घेतलेली आहे. आता ही तिसरी पण लेस मी अशाच पद्धतीने लावून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते, किंवा नाही लावली तरी पण चालतंय, हे असं पण खूप छान दिसतंय. ठीक आहे, तर इथे मी रेडीमेड नाडी घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि हे विदाऊट मेजरमेंट आहे, तर मी अंदाजे एवढी नाडी इथे कट करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही घेतलेली आहे. तर याचं माप घेतलेलं आहे मी सात इंच, म्हणजे मी काय विदाऊट मेजरमेंट घेतलेलं होतं. आणि ही जी काही लेस होती आपली साडीची ती आपल्याला अशा पद्धतीने त्याचा एक चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी त्रिकोणामध्ये फोल्ड केली होती आणि याचं आपल्याला लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर मी या अगोदर पण लटकनचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण अशाच पद्धतीने लटकन बनवत असतो. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही लटकन आहे त्याला मी डबल डबल टिपा डबल टिपा मारून घेत आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट कट करून आपण हे तयार करून घेत आहोत. आणि अशाच प्रकारे मी या सहा सात नाड्या तयार करून घेते. आता ही एक बनवलेली आहे, अजून आपल्याला इथे सहा नाड्या बनवायच्या. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एक दोन तीन चार पाच सहा सात हे सात जे लटकन आहे नाडीला ते अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे आणि ते आपल्याला बरोबर अशा पद्धतीने मध्यभागी एक आणि कडेकडेने असे लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, कडेकडेने तीन, एक दोन तीन कडेने, ह्या कडेने तीन आणि मध्यभागी एक, अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचे आणि इथलं जे अंतर आहे हे बरोबर आपल्याला समप्रमाणावरती लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर चला मी हे लावून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे लटकन लावून घेतलेले आहे. सर्वात अगोदर मी हे एक, हे एक आणि हे एक असे कडेकडेचे तीन लावून घेतले आणि नंतर इथे आपण तीन तीन इंचावरती म्हणजे इथपासून तीन इंच तीन इंच तीन इंच हे पूर्ण माप आपलं नऊ इंच आहे. तर मी इथे तीन तीन इंचावरती हे दोन नंतर राहिलेले लावून घेतले मधले. अगोदर तुम्ही पण हे कडेकडेचे लावून घ्यायचे आणि मग हे तीन तीन इंचावरती हे लावून घ्यायचे. ठीक आहे, आणि आता यानंतर आपल्याला इथे अडकवण्यासाठी मी अजून एक रेडीमेड नाडी घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून इथे हे स्टिच करून घ्यायचे आहे मशीन मागे पुढे करून. आणि खूप सुंदर असं आपलं हे भिंतीवर टांगण्यासाठी home decoration किंवा walldecoration बनवून तयार झाले आहे. आता मी हे स्टिच करून घेते नाडी आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही जी काही नाडी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता या यानंतर भिंतीला टांगल्याच्या नंतर ते आपलं कशा पद्धतीने दिसतं ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, भिंतीला टांगल्याच्या नंतर ते आपलं अशा पद्धतीने दिसत आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे walldecoration म्हणा किंवा भिंतीवर टांगण्यासाठी बनवून रेडी झालेलं आहे. आणि आपण तेही फक्त साडीचा लेसचा रियूज करून बनवलेले आहे आणि हे लटकन पण आपण साडीच्या लेसपासूनच तयार केलेले आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.